विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
विठ्ठल आणि रुक्मिणी महाराष्ट्राचं, सर्व महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि महाराष्ट्राला संतांची फार मोठी परंपरा लाभलेली आहे.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आलिया अभंगा विठ्ठला
वारीचं एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला, जात भेद नाहीच आहे, अगदी धर्माचा सुद्धा भेद नाहीये. म्हणजे काही मुस्लिम वारकरी किंवा काही मुस्लिम संत सुद्धा होऊन गेलेले आहेत. म्हणजे पंढरपूरची विठ्ठल रुक्माई जी आहे हे सगळ्या महाराष्ट्राचं दैवत आहे, ना ते कोणत्या जातीचं आहे ना कोणत्या धर्माचं आहे. म्हणून वारी ही परंपरा फार मोठी आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही आज छोटे चिमुकले वारकरी बनलेत. म्हणजे एक चांगली संस्कृती, एक चांग चांगलं सामाजिक अभिसरण यातून घडतंय. म्हणजे लहान असताना मी बघितलं होतं की आमच्या त्या गावातून वारी जायची पंढरपूरला, ते पायी जायचे.
पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची कळ्यांचे, अभंगाला जोड टाळची कळ्यांचे, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
अगदी वारीचं वैशिष्ट्य म्हणजे जसं जात भेद नाही, धर्मभेद नाही, तसं वारीचं अजून एक वैशिष्ट्य आहे की स्त्री पुरुष असाही भेद नाहीये. वारीला महिला भगिनी सुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर जातात आणि हे इतकं मोठं सामाजिक अभिसरण आहे की आपली संस्कृती आणि ही संस्कृती आपल्याला पुढे न्यायची आहे की कुठलाच भेद आपण पाळायचा नाहीये.
विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
म्हटलं आपल्या संतांनीच म्हटलंय की भेदाभेद भ्रमा अमंगळ, की भेदाभेद केला.
लेकरांची सेवा केलीस तू आई.